Hi hello good morning सगळ्यांना. पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, सगळ्यांनी खूप छान छान रिस्पॉन्स दिला, खूप छान कमेंट केल्या. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की सगळ्यांनी खूप छान असे डान्स केले, पिंगा केला, फुगडी वगैरे खेळली आणि सगळ्यांचं त्यानंतर जेवण वगैरेही झालं. जेवण झाल्यानंतर जवळपास बारा सव्वा बारा वाजले होते. आपली भजनी मंडळी आलेली होती आणि तुम्ही इथे बघताय की सगळेजण बसलेले आहे देवीसमोर आणि जवळपास दोन ते अडीच वाजेपर्यंत ही भजनी मंडळी घरात होती. घरामध्ये गाणे चालू होते देवीचे. तर आजचाही व्हिडिओ खूप सुंदर असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा आणि तुम्हाला काय वाटतं, तुमचं मनोगत काय आहे आमच्याबद्दल किंवा काय काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला भरभरून प्रतिसाद द्या आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
वेड्या तुरे दुनिया पाहिली तिरे माता माऊली ती आई प्रेम गंगावली.
केली का?
खोटा काळालाय, अरे काळाला खोटा बापाला मारी बेटा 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 आणि बायकोला घेऊन जेवतो एक वेड्या तुरे दुनिया पाहिली तिरे माता माऊली ती आई प्रेम गंगावली.
केली का?
कुंकाचा वार कपई लावला मेनाचा वाला, त्यावर झाला का कुंकाचा वार, वर काही काढली.
तुम्ही बघितलंच, आता जागरण गोंधळ चालू होतं, देवीचे गाणे चालू होते, तेव्हा सर्वांचे चेहरे खूप फुललेले होते. आणि अक्षरशः तुम्हाला सांगते मी, जेव्हा देवीचे गाणे चालू होते ना तेव्हा आपल्या दोन्ही महालक्ष्मींच्या चेहऱ्यावर खूप सुंदर असं तेज होतं, खूप हसरा चेहरा दिसत होता त्यांचा. आणि त्यामुळे घरातलेही सगळे मस्त टाळा वगैरे वाजवत होते, टाळ्या वाजवत होते, नाचत होते. तर ते सगळं झाल्यानंतर आम्ही देवीची आरती केली. जवळपास दोन वाजले होते. आरती वगैरे झाल्यानंतर मग सगळ्यांनी दर्शनही घेतलं. दर्शन वगैरे घेतल्यानंतर मग जे गाणे म्हणणारी मंडळी होती ती मिस्टरांची मित्र कंपनीच होती. त्यांचंही मिस्टरांनी धन्यवाद केला की इतका वेळात वेळ काढून ते आले आणि जवळपास एक तासासाठीच आले होते ते, पण त्यांनी जवळपास दोन ते अडीच तास त्यांनी गाणे म्हटली आणि खूप छान असा प्रोग्राम झाला.
नमस्कार मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला तुम्हाला परत एकदा नमस्कार. आमच्या पाचोरे कुटुंबाच्या ज्या गौराया आल्या होत्या त्यांचा जो उत्साह साजरा केला दोन दिवस दोन दिवसापर्यंत तो तुम्हाला कसा वाटला, काय वाटला, कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. आमच्याकडून काही इकडच्या पद्धतीनुसार सांगितल्यानुसार आम्हाला जे माहिती मिळाल्यानुसार आम्ही जसा विधी केला, आम्ही तसा उपचार केले, देवीचे पूजा केली, काही चुकी झाली असेल कमेंटद्वारे समजा आम्ही पुढच्या वेळेस त्या चुका दुरुस्त करू आणि काही असेल तुमच्याकडून शुभ संकेत संदेश देण्याचे तेही सांगा.
हा, आणि आता म्हणजे आजचा दुसरा दिवस होता देवीचा, तर हळदी कुंकू सगळं झालंय, कार्यक्रम झाला, सर्वांचे जेवण वगैरे झाले, सर्व सुहासिनी घरी पण गेले, आमचे मस्त डान्स वगैरे झाले, तर ते तुम्हाला आता बघायलाच मिळतील. तर आता उद्या देवीचं विसर्जन आहे आणि तीन दिवस तीन म्हणजे महिना म्हणजे महिनाभरापासून आमची तयारी चाललेली होती आणि दोन दिवस गेले, पण उद्या विसर्जनाचा दिवस आहे देवीचा.
तर वाटत नाही की <laughs> दोन दिवस कसे गेले, एकदम पटपट सगळं याच्यात निघून गेले.
आणि आजचा एवढा दिवस मस्त गेला, ते गाणे वगैरे ते ऐकून एवढा प्रचंड असा भारी वाटायचा, अशी ऊर्जा वाटायची की मला नाचता येत नाही तरी पण मी नाचत होतो हातवरती करून.
हा हा नाचता येत नाही.
<laughs>
तर चला, आजचा कार्यक्रम आमचा खूप छान पार पडला आणि तुम्हाला पण नक्कीच आवडला असेल. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि गौरायांचा आमचं म्हणजे संपूर्ण सोहळा कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री, कारण आता रात्रीचे दोन वाजले.
बाय बाय, शुभरात्री. आमचं जागरण पण झालंय देवी करता.
हा, आणि आता जरा वेळ आम्ही निवांत बसतो, अजून चेंज पण करायचंय. तर चला सर्वांना good night.
Good morning सगळ्यांना. आणि हा व्हिडिओ आता तुम्हाला दुसऱ्या दिवसाचा येतोय, ज्या दिवशी आपल्याला देवींचे विसर्जन करायचे आहे, तर व्हिडिओ बघत राहा.
हाय, ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
हा, तर आजचा दिवस आहे गौरी विसर्जनाचा.
तर
मागचे दोन दिवस खूप छान गेले आणि आज गौरी विसर्जन आहे, पण मग लगेच नाही करायचंय, चार वाजता करायचंय. पण मग हा
आणि घर खूप भरलेलं होतं, अचानक सगळं घर असं रिकामं रिकामं वाटतंय, पण अजून देवी आहे. आता मस्त टीव्हीवर गाणे वगैरे लावले होते सकाळी.
हा
आता तुमच्याशी बोलायचंय म्हणून थोडा वेळ आवाज कमी केलाय. आणि इथे ना चहा ठेवलाय गौरींसाठी आपल्या.
चहा ठेवला तर म्हणजे प्रत्येक दिवशी आम्ही सकाळी आपण जे पण काही खाण्याआधी आधी पहिले त्यांना द्यायचं, कारण ते आपल्या घरी तीन दिवस पाहुणे असतात, त्यामुळे मग आधी काही चहा पाणी नाश्ता काही केला तर आधी त्यांना द्यायचा असतो.
तर हा हम्म
तर आता चहा केला, आता पहिले त्यांना देतो, मग आम्ही पण घेतो.
तर चला, आजचाही व्हिडिओ खूप छान असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. तर सकाळ झाली होती आणि देवींना मस्त चहा पाण्याची सोय झाली. इथे तुम्ही बघताय, तर छोट्या छोट्या कपांमध्ये मस्त चहा ठेवलेला होता. तर सगळ्यात आधी आपल्या लाडक्या बाप्पांना चहा दिला. तर माझा काही हात पुरत नव्हता, त्यामुळे मी मिस्टरांनाच बोलली की तुमच्या हाताने चहा दाखवा, आणि आपल्या महालक्ष्मींनाही चहा पाणी दाखवला. तर दाखवण्याच्या आधी मिस्टरांनी त्यांना तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल की त्यांनी स्वतःच्या हाताने देवींना पाणी पिऊ घातलं आणि चहाही पिऊ घातला. तर खूप छान वाटत होतं.
आमचा कालचा जो प्रसाद ठेवला होता देवीला आम्ही, तर तो म्हणजे घरच्यांनीच खायचा असतो, तर तो मिक्स करून ठेवलाय आणि भात पण उरलाय. तर आता आम्ही मिक्स त्याच्यात भातात करून तेच खाणार आहे नाश्ता म्हणून, कारण मग तो असा म्हणजे असं सगळं मिक्स करून खायचं एकेकाला, तर मग भातात नाश्ता होऊन जाईल मस्त कांदा वगैरे परतून हा खाल्ला जाईल.
आणि देवाचा प्रसाद पण खाल्ला जाईल आणि काही अन्न पण वाया जाणार नाही, म्हणजे फेकलंही काही जाणार नाही. त्यामुळे इथे वाटीमध्ये ना देवीसमोर जो काही नैवेद्य ठेवला होता ना त्या सगळ्या भाज्या इथे मिक्स करून ठेवल्या आहे.
सर्व भाज्या आहेत
आणि इथे फोडणी दिली आपल्याला, फोडणीचा भात करायचा आहे. मग ह्याच भाज्या आपण भातामध्ये ॲड करू, तर छान असा आपला राईस होणार आहे <laughs> आणि नाश्ता पण होणार आहे, प्रसादातच राईस राहणार आहे तो पण.
भातात टाकणार आहे. हा राईस होणार आहे, तो पण प्रसादातच म्हणता येईल. हा तर या तुम्ही पण आमच्यासोबत नाश्ता करायला. आणि काल एक ताई आल्या होत्या, छान वाटलं, आपल्या युट्यूब फॅमिली मधल्याच होत्या, तुम्हाला समजलंच असेल व्हिडिओमध्ये कोण होत्या त्या.
हा. हम्म.
तर छान वाटलं आम्हाला पण. आणि कमेंट तर खूप छान छान होत्या, म्हणजे खरंच सगळ्यांना खूप आवडलंय.
खूप छान वाटलं. हा
हा आणि आम्ही जे केलं ते सगळं मनापासून केलंय, ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पण पोहोचलंय, त्याचा आम्हाला पण खूप आनंद आहे.
हा. <laughs>
बरं त्याचा विचार कर, नाही तर याच्यात किती खराब झालं असतं हे सगळं.
किती तेच ना, किती हिरवगार वातावरण झालंय बघा.
बरं तो हा आणि दोन दिवस नशीब की पाऊस नाही आला, घरात सगळं पाहुणे वगैरे होते, आणि दोन दिवस पावसाने सुट्टी घेतली आणि आज विसर्जनाच्या दिवशी पडतोय पाऊस.
हा.
किती पाऊस पडतोय आणि अचानक एकदम जोराचा पाऊस आलाय.
अचानक सुरू झाला. हम्म. फुलं बघ ना किती आले.
आपल्या झाडाला फुलं बघा किती सुंदर आले गोकर्णीचे.
रोज येतात, रोज रोज फुलं येतात.
हम्म.
चांगलं आहे आणि चला आता अरुणा मावशीच्या इथं आलोय आम्ही. मावशी नाही, माझ्या बहिणीच्या घरी आलोय.
मावशी गॅलरीतच आहे.
झोपेतून उठले. तीन वाजले आता.
चला. हं. चला
मला जाऊ द्या मग करा.
चला ना मग.
जायचंय का?
झोपू द्या. आताशी आल्या.
तुम्ही बघितलंच, तीन दिवस घरामध्ये कार्यक्रम असल्यामुळे खूप घाई गर्दीत होतो आम्ही सगळे आणि घरी पाहुणे पण होते भरपूर, त्यामुळे इकडे मावशीकडे यायला जमलंच नव्हतं आम्हाला. पण मग तिसऱ्या दिवशी मावशीनेही विसर्जन केलेलं नव्हतं देवींचं. म्हटलं चला देवींना देवींचं दर्शन वगैरे घेऊन येऊ आणि देवींना भेटून येऊ. तर मग आम्ही सगळे आलो होतो इकडे. फक्त आमच्या आई नाही आल्या, कारण मग घरामध्ये आपल्या महालक्ष्मी आणि गणपती बाप्पा एकटेच होते. तर मग आम्ही सगळे आलो आणि इथे दर्शनही घेतलं. तर सगळ्यांना खूप आवडलं. मावशीचंही डेकोरेशन खूप छान होतं आणि देवी खूप सुंदर दिसत होत्या.
हा
हे तर फुगडवाला बाया वाटतं.
हम्म.
हा ते कळशी
हे कळशी
हे तुळशी बागेतून आणलं ना ग.
आणि ते काय लाटणं आल्या, लाटणं आपल्याचे ना.
बेडवरतीच केलं ना हो? मग ते पुढं एवढं परत एक्स्ट्रा का मांडा?
हा, बेडवर.
हा बेड उलट मोठा होता.
नाही ना, ते त्यांचं हे पुढं
नाही ना, मोठा नव्हता ना.
नाही तर बरं झालं ते स्टँड मध्ये हे नाही केलं, उंच वाटतो.
ते ना स्टँडला उंच वाटतं ना.
आणि सासूबाई काल अडकलेलं आहे, केव्हा मी जाईल आणि केव्हा सासूबाईशी बोलल.
डिस्कशन करायचंय त्यांना घोर. पाहिलं या म्हणते ती.
हे
इथं आमच्या आत्याबाई आल्या आहेत.
आमची लाडकी बहीण श्रद्धा दाजी.
दाजी श्रद्धा आले.
अच्छा, तू शिवानी ताई नाही आले?
आम्ही मावशीकडे होतो तेव्हाच इकडे सुनीता आत्या आमच्या घरी आलेल्या होत्या. मग त्यांचा फोन आल्यानंतर आम्ही लगेच निघालो आणि घरी आलो. घरी आल्यानंतर मग जरा वेळ पाच मिनटं बसलो. त्यानंतर ऋतुताईंनी त्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं आणि त्यांच्या पायाही पडल्या आणि एका बाजूला चहाही ठेवलेला होता. मग पाणी वगैरे सगळं झालेलं होतं. तर खूप छान वाटलं. त्या इतक्या वेळात वेळ काढून आल्या. ॲक्च्युली त्या अलिबागला राहतात, पण मग त्या आल्या होत्या आणि आमच्या ननंदबाई पण आलेल्या होत्या. काय आणलं आता तुम्ही?
गणपतीसाठी अलिबागचे कडक बुंदीचे लाडू.
अच्छा, अलिबाग स्पेशल लाडू.
अलिबाग स्पेशल लाडू आहे.
आमच्याकडे हेच ठेवतात गणपतीला नैवेद्य.
अच्छा.
कोणाकडे जायचं?
हो काय काय
मामांशी बोल ना तू.
काय हो हो चल.
हो होय पोरी.
आत्याबाईंसाठी मस्त स्पेशल चहा बनतोय. कुठे बनतोय?
कुठं बनतोय? इथंच बनतोय.
दुधाच्या पातेल्यात.
हा, आत्यांना काल त्या अलिबागवरून आल्या होत्या. तर त्यांची प्रथा असते की मुलीच्या घरी पहिल्यांदा अलिबागवरून ते सूप काय सूप काहीतरी असतं, हा मला पण ते माहिती नाही.
सूप भरण्याचा काय प्रोग्राम असतो.
आणि आत्यांची मुलगी इथे त्यांचं ह्या म्हणजे ह्याच वर्षी लग्न झालंय, त्यामुळे मग आत्या तिकडे होत्या. मग आता त्यांना वेळ मिळ म्हणजे अजून विसर्जन झालं नाही, त्यामुळे मग त्या इकडे पण आल्या दर्शनाला. आत्या प्रॉपर अलिबागला राहतात, त्यामुळे पण मग आलाय त्या.
हम्म.
काल त्यांना वेळ नव्हता मिळाला, धावपळ माहिती सगळ्यांना.
चहा आणून द्यायचा.
अय पिल्लू
आधी किती शांत होती हो,
घे घे
दोन्ही पाय करू दे खाली.
कोणाकडे पण जायची.
आणि असं नसतं बरं का आता की
आता बघा ना कोणाकडे.
फुलाला थांबा म्हणजे सोना गो
<laughs> किती भारी दिसती.
माझी चकुली सोन्याची सुपुली.
चला.
दे मला, चल.
हो का हो?
ती बॅगा तिच्या डोक्याला हात लावते ना, म्हणून मी म्हटली ती तशीच चालली लहान आहे म्हणून ती म्हटलं तिच्या.
भात झाली की भाजी झाली कळवा.
हो हो.
ते खूप खरपूस होते त्याच्यामुळे काही.
तर आत्यान ते गेल्यानंतर इकडे तुम्ही बघताय अर्चना मामी घरी आलेल्या आहे. ॲक्च्युली त्यांना अडचण आलेली होती आणि त्यामुळे त्यांना सुरुवातीला सुरुवातीचे दोन तीन दोन दिवस येता नाही आलं कार्यक्रमाला, पण मग तिसऱ्या दिवशी ते आल्या देवींचं दर्शन घेण्यासाठी आणि आता त्या इथे ओटीही भरताय. ओटी वगैरे भरल्यानंतर त्यांनी दर्शनही घेतलं आणि छान वाटलं आम्हालाही की त्या आल्या. तर त्या आल्यानंतर मग त्यांचाही चहा पाणी झाला आणि त्यांनी जरा वेळ मस्त गप्पा मारल्या आमच्या सगळ्यांसोबत आणि त्यानंतर त्याही गेल्या. त्या गेल्यानंतर मग आम्ही देवींना नैवेद्य वगैरे दाखवला. नैवेद्यासाठी देवींना आहे ना मुगाच्या डाळीची खिचडी दाखवावी लागते, तर त्याचा मान असतो. आणि सगळ्या ताईंना एक विनंती आहे, जसं तुम्हाला माहिती की तीन दिवसापासून आम्ही दोघी पण खूप गर्दीत होतो, म्हणजे ऋतुताईंना कामाची धावपळ, माझ्या मागे एडिटिंगची याची वगैरे बाकी गोष्टींची, तर त्यामुळे आम्हाला इतकं कमेंटला रिप्लाय द्यायला जमलं नाही. तर प्लीज त्या गोष्टी थोड्याशा समजून घ्या आमच्या.
चला आता देवींचं विसर्जन करायचं थोड्या वेळात. त्याआधी आपण नैवेद्य केलाय आणि आम्ही विसर्जनाच्या आधी देवीला मुगाची खिचडी म्हणजे आपण ज्याला पिवळी खिचडी म्हणतो किंवा कोणी भातही म्हणत असेल तर त्याचा नैवेद्य द्यायचा असतो. तर आता पहिले नैवेद्य दाखवते.
तुम्ही बघितलंच, आपण देवींना खिचडी भाताचा नैवेद्य दाखवला आणि पाणी वगैरे ठेवलं. आता जवळपास सायंकाळचे सात साडेसात वाजले होते आणि आपल्याला आरती करायची होती. तर इथे ऋतुताई पंचारतीची सोय करताय आणि त्यानंतर मग आपण आरती सुरू केली. जसं तुम्हाला माहितीच आहे, आज देवीचा तिसरा दिवस आहे आणि आज आपल्याला देवींचं विसर्जन करायचं आहे. विसर्जन करणं म्हणजे देवींजवळ आपण जे दोन घट स्थापन केलेले आहे ना, ते दोन घट हलवावे लागतात आणि देवींचे मुखवटे थोडेसे हलवायचे. तर मग त्यानंतर ना जवळ म्हणजे आता असं झालं होतं की देवींचा चेहरा खूप असा नाराज झाल्यासारखा वाटत होता. आणि आरती झाल्यानंतर मिस्टरांनी क्षमा प्रार्थनाही मागितली की ह्या तीन दिवसात काय आमच्याकडून चुकलं वगैरे असेल तर माफ करा आई असं. आणि त्यानंतर दोघांनीही मिळून घट हलवले आणि देवींचे मुखवटेही हलवले. तर इथे देवींचं विसर्जन झालं होतं आणि त्यानंतर खूप नाराज दिसत होत्या आणि आमचंही घर खूप शांत शांत वाटत होतं, त्यामुळे आम्हालाही थोडंसं सॅड सॅड वाटत होतं. तर इथे तुम्ही बघताय ऋतुताई आता देवींसमोरचा संपूर्ण प्रसाद जो आहे ना तो पॅक करत होत्या आणि आम्ही दोघींनी मिळून त्यांचं साज शृंगार सगळं काही काढलं. हे सगळं काढता काढता जवळपास रात्रीचे अकरा साडे अकरा वाजले होते आणि बराच वेळ झाला होता. त्यानंतर घर खूप सुनं सुनं झालं होतं. पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. आणि दुसऱ्या दिवशी मिस्टरांचा बर्थडे पण होता, तर तोही ब्लॉग तुम्हाला लवकरच येणार आहे. खूप स्पेशल असणार आहे तोही ब्लॉग. तर आपले व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ इथे संपवते. सर्वांना शुभरात्री.